2 दिवसात पाट्या मराठीत न झाल्यास आंदोलन करणार. मनसेच्या वतीने तोफखाना पोलीस स्टेशन येथे निवेदन. दुकानांवरील इंग्रजी नावाच्या पाट्या मराठीत करण्यात याव्या याबाबत मनसेच्या वतीने तोफखाना पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे आणि जे.सी. मुजावर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशिनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, जिल्हा उपाध्यक्ष मनोज राऊत, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष दीपक दांगट, विभागीय अध्यक्ष किरण रोकडे, प्राची वाकडे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, संकेत व्यवहारे आदी यावेळी उपस्थित होते.
माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने महाराष्ट्रातील इंग्रजी पाट्यांचं मराठी पाट्या कराव्या असं सर्वोच्च न्यायालयाने सांगण्याची वेळ आलेली आहे. पण आजपर्यंत कुठल्याही सरकारने किंवा कुठल्याही दुकानदार म्हणा किंवा कोणत्याही व्यावसायिकाने गांभीर्याने घेतल्याची आजपर्यंत कुठेही दिसत नाही आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महानगरपालिका कामगार आयुक्त साहेबांना निवेदन दिले. 8 दिवसापूर्वी निवेदन दिले, पण त्यांनी सुद्धा आजपर्यंत कुठलीही कारवाई मराठी पाट्यांच्या संदर्भात केलेली नाही आहे. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज आम्ही माननीय अधीक्षक साहेब यांना भेटायला आलो. त्यांना तसंच कळवलं आम्ही निवेदनाद्वारे की जर म्हटलं या 2-3 दिवसात जर तुम्ही इंग्रजी पाट्यांचं मराठी पाट्यात रूपांतर जर केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलनी आंदोलन करू. मग ते मनसे स्टाईल तुम्हालाही माहिती आहे आणि सर्वांनाच माहिती आहे की कुठल्या प्रकारचं आम्ही आंदोलन करू, याची व्यावसायिकाने महानगरपालिका कामगार आयुक्त यांनी नोंद घ्यावी अशी मी त्यांना चेतावणी देत आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पोलीस निरीक्षक तोफखाना यांना निवेदन देण्यात आलेले आहे की मराठी पाट्या हा GR निघून जवळजवळ 2 महिने उलटून गेलेले आहेत. आम्ही जवळजवळ 1.5 महिना झाला आहे महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे का ह्या ज्या मराठी पाट्या आहेत आस्थापनांच्या ह्या लवकरात लवकर इंग्लिशमधून काढून तुम्ही मराठी करण्यात यावा, याच्यावर कारवाई करण्यात यावी. आयुक्तांनी फक्त काय केलं आहे का त्याच्यावर पत्र काढलं का तुम्ही मराठी पाट्या बदला म्हणून, पण आयुक्तांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यासाठी आम्ही आज माननीय शहर अध्यक्ष मनसेचे गजेंद्र राशिनकर यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलेले आहे की ह्या जर समजा पाट्या 2 दिवसात बदलण्यात नाही आल्या तर आम्ही पूर्णपणे त्याची तोडफोड करून मनसे स्टाईलनी उत्तर देऊ.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ज्या इंग्रजी पाट्या आहेत त्याचा मराठीत करण्याचा कायदा हा सर्वोच्च न्यायालयाने जो आहे तो पास केला होता. तर त्या अनुषंगाने आज पालिका प्रशासन झालं, यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई अजूनही या नगर शहरामध्ये केलेली नाही आहे. तर आज आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदनाद्वारे हे कळवण्यात आलं आहे की येत्या 2 दिवसामध्ये आपण या संदर्भ निघालेल्या कायद्यासंदर्भात कारवाईची भूमिका घ्यावी, अन्यथा तसं न झाल्यास मनसे स्टाईलमध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. आणि यापूर्वी आम्ही पालिका प्रशासन व कामगार आयुक्त साहेब कार्यालयात जाऊन या संदर्भात निवेदन दिलेले आहे, तरी अजून कुठल्याही प्रकारची त्यांनी जे आहे कारवाई केली नसल्यामुळे येत्या 2 दिवसात जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.